आप देख रहे हैं police times news.
नमस्कार, आपण बघत आहे police time news. Paris Olympic 2024मध्ये पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन्स प्रकारात कांस्य पदक जिंकणाऱ्या स्वप्नील कुसाळे यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केले आहे. एक्स मंचावर लिहिलेल्या संदेशात पंतप्रधान म्हणाले, स्वप्नील कुसाळे यांनी अत्यंत विलक्षण कामगिरी केली. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन्स प्रकारात कांस्य पदकाची कमाई केल्याबद्दल त्यांचे अभिनंदनसुद्धा करण्यात आले. त्याचे हे यश अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण त्याने या स्पर्धेत उत्तम लवचिकता आणि कौशल्याचे दर्शन घडवले आहे. या क्रीडा प्रकारात पदक मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू देखील ठरला आहे. प्रत्येक भारतीयाचे मन आनंदाने भरून गेले आहे. Bureau reports, police time news, Nagpur. Bureau report, police time news Bharat, Nagpur.
आप देख रहे हैं police times news.